नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण चाललोय पुण्यात. हा खरंच अचानक भयानक ब्लॉग आहे आणि ही आपली, अरे <laughs> ह्याच्यावरचं सीट कवर काढावं लागेल. ही आपली बाईक मस्तपैकी मस्तपैकी बाईकवर जायचं आहे आपल्याला. अशी अशी कॉलेजमधून जस्ट आलेली आहे आणि म्हटलं आज सॅटरडे आहे, संध्याकाळच्या उशीरपर्यंत आला तरी चालतंय. निम्म्या वाटेपर्यंत ही बाईक आहे आणि निम्म्या वाटेच्या पुढे आपल्याला PMTनं प्रवास करायचा आहे, कारण की एवढ्या ट्रॅफिकमध्ये मी बाईक नाही नेऊ शकत. तर हे आहे खडकवासला धरण आणि ही आहे आपली बाईक आणि हा आनंदी माणूस, <laughs> समाधानी माणूस. चला पोहोचलोय आणि आता इथे गाडी पार्क करून आपल्याला पुढे जायचंय. बऱ्याच ठिकाणी जायचंय आज. तर चलो बाय बाय, कारण की गाडी सिटीत नाही नेऊ शकत. तर हा आहे PMTची वाट बघणारा माणूस. चला बस आली आहे आणि आता आणि हा आपण एक दिवसाचा 40 रुपयाचा पूर्ण दिवस फिरण्यासाठीचा पास काढलाय. तर आता सारसबागेच्या स्टॉपला उतरलीये. आधी आपण सारसबागेच्या गणपतीचं दर्शन घ्यायला जाऊ मस्तपैकी. तर गणपती मंदिरात आलोय सारसबागेच्या. तर देवदर्शन झालेलं आहे. तर इथली सगळ्यात चांगली मेमरी ही अशी आहे की कधी पण टेन्शन वगैरे आलं तर मी काय केलेलं आहे की आपल्या कॉलेजपासून बस पकडून मी इथं आलेली आहे आणि इथं मी तासन तास बसलेली आहे. म्हणजे काही टेन्शन असो काही असो ना, इथं जाणार दगडूशेठ आणि इथे आल्यावर सगळ्यात असं म्हणजे भारी वाटतं यार. म्हणजे आणि मंदिरं असतातच एवढी भारी की तुम्ही कुठल्याही अडचणीत असा काही असा तर ते तुम्हाला जगण्याचं बळ देतात, पॉझिटिव्हिटी देतात, आनंद देतात, बऱ्याच गोष्टी देतात. सगळ्यांची आवडती सारसबाग. <laughs> एकेकाळी इथं एवढी फुलं फुलायचे, पण आता काय कळ्याच दिसत आहेत फारच. सारसबागेत ना एका वर्षी मी फार खूप सारी ह्याच्यात कमळं पाहिली होती आणि आता ते तिथं नाही आहेत. तर त्याच वर्षी फक्त हे सगळं पूर्णपणे गुलाबी झालं होतं. त्याच्यानंतर मी कधी सारसबागेत एवढी कमळं बघितलीच नाहीयेत. तर झालंय आपलं, आता निघायला पाहिजे सारसबागेच्या बाहेर. इथून पुढं आपला पुढचा स्टॉप ABC आहे. ABC म्हणजे आप्पा बळवंत चौक, जिथे सगळ्या प्रकारची सगळी पुस्तकं मिळतात, तिथे आपल्याला आता जायचं आहे. तर सारसबागे बाहेर आलं ना की PMT stop भेटतो. खरं ABC पर्यंत पोहोचलेलो आहे, ABC पर्यंत. आता आपल्याला पुढे जायचंय, ABCतच जायचंय. एक पुस्तक घ्यायचं फक्त आणि मग आपल्याला पुढे जायचं. जगातलं प्रत्येक प्रकारचं पुस्तक इथे मिळतं.
ओके. आणि दुसरं आहे झूल. येस. आणि आपल्याला एक कारण पण सापडेल की आपण परत ABCला येऊ एखादं पुस्तक घ्यायला. तर आधी सुरुवातीला मला वाटते आपण काय करू, झूल घेऊयात, सॉरी झूल घेऊयात यावेळेस, आणि परत आलं की मग जरीला घेऊयात. हे पुस्तक द्या ना. प्रत्येक प्रकारची पुस्तकं मिळतात. तर आपण सध्या झूल घेतलंय, म्हटलं की चला यार एक पुस्तक नेऊयात. आणि आता जायचंय दगडूशेठला, माझ्या फेवरेट प्लेसला. आणि आज फार गर्दी आहे कारण आज आहे शनिवार, आणि असं पब्लिक प्लेसला मला रेकॉर्ड करायला फार अवघड जातंय. पण ठीक आहे, आता काय करणार, पर्याय आहे का आपल्याकडे दुसरा काही? झुमके. तर मला असं वाटतं बाहेरूनच दर्शन घ्यावं, कारण की एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, बाप रे. आता आपल्याला अजून पुढे जायचंय. आता जर सांगितलं तर तुम्ही माझा ब्लॉग का बघाल? <laughs> एवढी गर्दी कधीच कधीच पुण्यामध्ये ना सॅटर्डे संडेला येऊ नका, कारण आता आम्ही कसं नोकरीवाली माणसं ना, मग आम्ही सॅटर्डे संडे वगैरे येतो. पण जर तुम्ही फ्री असाल तर प्लीज सॅटर्डे संडे सोडून या, कारण की एवढी गर्दी आहे, चालणाऱ्या माणसाला पण त्रास होतोय. तर हा आहे नानावाडा. इकडे गेल्यावर लागतोय शनिवार वाडा हावाला, आणि हा आहे लाल महाल. तर लाल महाल तुम्हाला माहितच असेल, जिथे शाहिस्ते खानाच्या आपल्या महाराजांनी बोट कापले, तर तो आहे लाल महाल. पेशवे गणेश मंदिर, तर हे पेशवेकालीन गणपती मंदिर आहे. आणि इथे आहे कसबा गणपती मंदिर. मला असं वाटतं आपण जाणार आहोत तिथे थोड्याच वेळात. ते बोलताय, ठीक आहे, दोन लस्सी द्या. तर ही आपली लस्सी छान आहे, छान आहे, थोडी कमी घट्ट आहे पण छान आहे. शनिवार वाडा आला. आपला बाजीराव पेशव्यांचं घर. घरी जायला तिकीट लागणार आहेत आतमध्ये. आता आपण तिकीट खरेदी करूयात आधी आणि मग आतमध्ये जाऊयात. सकाळी 9 ते 5:30 पर्यंत उघड असते. आपण वेळेत आलोय. आता वाजले 5:15 आणि अजून 15 मिनिटं बाकी आहेत. आता तिकीट काढूयात आणि मग आतमध्ये जायचं. पोहोचलोय बाजीरावांच्या घरी. बाजीराव तर इथं नाहीयेत, ठीक आहे, त्यांचं घर बघून घेऊ आपण. तर हा आहे शनिवारवाडा. असा फार मोठा परिसर आहे.
ॲक्च्युली इथे फार फार जास्त आठवणी आहेत, कारण की जवळपास इथे मी स्वतः 10 वेळा तरी आले असेल. आणि ज्या ज्या वेळेस मी व्हिजिट करते, तुळशीबागेत व्हिजिट करते किंवा सारसबागेला येते किंवा ABCत येते किंवा दगडूशेठला येते, त्यावेळेस म्हणजे लाईक it's like की होम, <laughs> की त्यावेळेस या प्लेसला पण व्हिजिट होतं, ऑटोमॅटिकली होतं. म्हणजे निदान तिकीटं काढून आत तरी यावं लागतं की बाबा चला यार. आणि शनिवार वाड्याबद्दल तर सगळ्यांनीच ऐकलं असेल. ही एक ग्रेटेस्ट वॉरियरची प्लेस आहे, एका ग्रेटेस्ट वॉरियरची. फक्त तुम्हाला काय दिसतं माहिती आहे का की मूवीमध्ये दाखवलेले बाजीराव आणि बाजीराव मस्तानी वगैरे असलं काहीतरी फालतूपणा. तर बाजीराव हे बाजीराव मस्तानी या नावापेक्षा पण खूप जास्त ग्रेट होते, ग्रेट आहेत, ग्रेट वॉरियर आहेत. आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत एकही लढाई हरलेली नाही आहे. आणि फक्त बाजीराव मस्तानी वगैरे असलं काहीतरी करण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही त्यांचा इतिहास वगैरे वाचावा, कारण की अशा गोष्टींपेक्षा जास्त महत्त्वाचं काय असतं की त्या राजाचा किंवा त्या वॉरियरचा इतिहास वाचणं, इतिहास समजून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी. आणि दरवेळेस आपण तिथं जाऊन फोटो काढतो. <laughs> आणि हे माझं फेवरेट चाफ्याचं झाड. जायचं असेल तर आपल्याला इथून वरती जायचं आहे. चलो, तर बघा इथून पूर्ण शनिवार वाड्याचा असा लुक दिसतो. Wow, nice. हरामखोर इंग्रजांना एवढी सुंदर प्लेस जाळू कशी वाटली, मला हा नेहमी प्रश्न पडतो या जागेवर आल्यावर. तर इथून असे गोल राऊंड मारला की आपण शनिवार वाड्याभोवती एक राऊंड मारू शकतो, अशी पण सिस्टीम आहे. पण खुश आहे, भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. आणि एकटं फिरण्याची मजाच वेगळी आहे. इथून पण बघा, मला वाटतंय की आता आपण निघायला हवं. म्हणजे सदाशिवराव भाऊ यांचे निवासस्थान इथे होते. तर अशा ठिकठिकाणी तुम्हाला पाट्या दिसतील की कुठे कुठे काय काय आहे. चलो अब आगे की जर्नी स्टार्ट. चलो टाडा टाडा शनिवारवाडा. <laughs> कितीही वेळेस या जागेवर आला तरी मन भरत नाही, तरी पण आपण भेटू या प्लेसला पुढच्या वेळेस. चलो अभी आगे की प्लेस पे जाते हैं. पैशाचं पॉईंट हे समोरच आहे. काय मागवायचं आता? बस झालं, काय उपयोग. आता पेटपूजा करायची. हे आहे व्हेज मंचुरियन आणि हे नूडल्स, हक्का नूडल्स. आता आपण टेस्ट बघूयात.
छान आहे. कसबा गणपती मंदिराचं प्रवेशद्वार आहे. जुनं पुणे दैवत श्री कसबा गणपती मंदिर. तर
आणि त्या खालीला पाडून दाखवलं. आता ब्राह्मण वर्गाला विचारलं की अहो, प्रायश्चित्त घेतलं.
तर मानांच्या गणपतीपैकी हा एक गणपती आहे, कसबा गणपती मंदिर. दरवाजाला अष्टविनायक आहेत, हे सगळे अष्टविनायक आहेत आणि त्याच्या खाली त्याचे नाव आहेत. म्हणजे हा लाल महाल बघा, इथे पण इथे माझे फॉलोअर्स मिळालेले आहेत. हॅलो, हाय. तर फर्स्ट म्हणजे नाही का दरवेळेस फिरताना मिळतात कोणी ना कोणी. मला तुमची फक्त नावं सांगा.
माझं नाव प्रेम.
उत्कर्षा, प्रेम आणि दीक्षा. दीक्षा. उत्कर्षा, प्रेम आणि दीक्षा भेटलेली आहेत. तर तुम्ही मला किती वर्ष झालं ओळखताय?
कमीत कमी 1-1.5 वर्ष.
1-1.5 वर्ष झालं फक्त, जास्त.
मी पुण्यात आल्यापासून.
हा ओके, ठीक आहे, चला.
पुण्यात आल्यापासून.
तर छान वाटतंय. <laughs> चला आम्ही गप्पा मारतो, बाय. गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना सुखी ठेवू दे देवा. जस्ट फॉलोअर्स मिळाले, सॉरी मिळाले नाही, भेटले. <laughs> वस्तू मिळतात, सॉरी आपण पुण्यात आहेत, वस्तू मिळतात आणि माणसं भेटतात. तर फॉलोअर मिळाले नाहीत, भेटले. असं बऱ्याच वेळेला फिरता फिरता कोणी ना कोणी ओळखीचं वगैरे भेटतंच भेटतं आणि भारी वाटतं की यार आपल्या लिखाणातून किंवा आपल्या पेजवरून लोक आपल्याला ओळखतात. तर बघा इथे काका हलवाई, श्री दत्त मंदिर आणि हे फुल मार्केट आहे, मंडई. आणि इथून आतमध्ये आपण ना तुळशीबागेत घुसू शकतो. तर हे one of the favourite place. Wow, nice. आता आलंय फुल मार्केट. तर बघा चाफा घेऊयात आपण. बापरे, कमळ आहेत. कितीला आहे एक गुलाब? कितीला आहे? 10ला एक. ओके, एक सेकंड, एक्सक्यूज मी. चाफा घेतलाय, आता आपण काय करूयात, गुलाब घेऊयात. काय अँगलच येत नाहीये गुलाबांचा, मरू दे तिकडं. एक आणि दोन एवढं द्या. किती होतात? 50 ना? 2 गुलाब आणि एक चाफा. मला असं वाटतं कोणाला देण्यासाठी फ्लावर्स घेण्यापेक्षा स्वतःलाच घेतले पाहिजेत. तर हे मी माझ्यासाठी ठेवते.
मंडई आणि इथून आतमध्ये जायचंय. आता आपण मोठ्या जत्रेत घुसतोय. तर आपण आलेलो आहोत बायकांचं प्रिय ठिकाण तुळशीबाग. तसेच इथे पुरुषही येतात, तर इथं पुरुषांना पण यावं लागतं त्यांच्या बायकांसाठी.
वो जीन्स देखना है क्या आपके लिए, लेडी जीन्स?
हे बघा, नाही पाहिजे तरी पण ते मागे लागतात, लेडीज जीन्स देखणे का त्यांचं कामच आहे तसं म्हणा. नाही नाही नाही, <laughs> येस, जीन्स जीन्स घ्यायची असेल तर यांच्याकडे या. हे असं मार्केटिंग चालतं इथे. ते जबरदस्ती तुमच्या मागे येणार, जीन्स घ्या, जीन्स घ्या, जीन्स घ्या. तुम्ही साडीमध्ये असेल तरी, तुम्ही असं जरी म्हटलात ना आम्हाला नाही पाहिजे, तरी ते बोलणार ताई जीन्स पाहिजे का. आणि हा तुळशीबागेचा नवशा गणपती, मानाचा गणपतीच आहे हा पण. सगळ्यांना सुखी ठेव रे देवा. दुकानच दुकान, दुकानच दुकान. तर जगातल्या इथल्या सगळ्या प्रकारचे टिकल्या इथे मिळतात. एवढे अँटिक झुमके तिथे. तुळशीबागेतच दुकान आहे हे. मेघना शॉप आहे. तर इथे भरपूर व्हरायटीज आहेत झुमक्यांच्या. बाप रे, आपण इथून काहीतरी घेऊन जाणार पण आहोत आता. वाव, दोन इयरिंग्ज आहेत पण महाग आहेत, 340 340ला आहेत, बट मला आवडले. कुणी आलं ना तर घ्या, छान आहेत. <laughs> म्हणजे हा, तर हे इयरिंग्ज घातलेले ते बघा, हे 100 100ला आहेत. म्हणजे मला आवडलेली इयरिंग्ज आहेत. हे वाले घेतो आपण, हे पण 100ला आहेत. आवडलेत, युनिक आहेत काहीतरी. खूप वेळ झालाय, खूप वेळ झाला, अंधार पडलाय आणि आता मला असं वाटतंय की आपण निघायला पाहिजे, कारण खूपच खर्च व्हायला लागला इथे. म्हणजे जर मी इथून कपडे घेतले, मी इथून कपडे कधी घेत नाही, पण जर मी अजून शॉपिंग केली, अजून झुमके घेतले तर माझ्यासारखी निर्लज्ज खरंच कोणी नाही आणि हावरी पण नाहीये. <laughs> आमचे फॉलोअर्स मिळालेले आहेत. तुझं नाव सांग.
पूनम.
पूनम आणि माधुरी.
माधुरी.
किती वर्ष झालं ओळखता मला तुम्ही?
4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं ओळख. हो. अगं मी असंच म्हटलं, मस्त सोलो ट्रॅव्हलिंग करेल तर चालू आहे. फॉलोअर्स भेटले, फॉलोअर इथे पण नेहमीच आहे, 4-5 फॉलोअर्स तर भेटतातच भेटतात. चलो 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 चलो. माणसांना संन्यास घ्यावा, हिमालयात जावं, पण बायको, गर्लफ्रेंड, मैत्रीण आणि बहिणीसोबत तुळशीबागेत येऊ नये, कारण की इथं आल्यावर ह्यांची स्पीड म्हशीसारखी होते, एकदम स्लो. चला म्हणतोय, चला म्हणतोय, पुढे काही जातच नाहीये. अवघड आहे बाबा, <laughs> अवघड आहे. इकडं तिकडं बघत बघतच सगळा वेळ जातो. चालतीये, बापरे, आणि बसच येत नाहीये.
तर मागे बाईक आहे, बाईक जवळ आली. आता आपल्याला बाईकवर बसायचंय आणि आपल्या घरी जायचंय. चलो तर. ये हमारी धन्नो नांदेड़ सिटी के पास खड़ी रखी थी हमने और ये अभी हम उठा ले जाएंगे इसको, सॉरी ये हमको उठा लेके जाएंगी. <laughs> चलो, घर आलंय. खूप थकली आहे, खूप. जस्ट घरी आलेली आहे. खूप थकले, खूप खूप थकली आहे. पण ते म्हणतात ना की शरीराचा थकवा हा मनाच्या थकव्यापेक्षा कमीच असतो. फिरल्यावर तुम्हाला शरीराचा थकवा येईल, पण मनाचा थकवा, मनाचं फ्रस्ट्रेशन, टेन्शन ह्या सगळ्या गोष्टी जातात. तर आत्ताच घरी आलेले आहे आणि आपण आज काय घेतलंय बघा, मस्त दोन गुलाबं घेतलेली आहेत. मी काय काय घेतले ना ते परत दाखवते. तर हे झूल नावाचं पुस्तक आपण आप्पा बळवंत चौकातून घेतलंय, झूल नावाचं पुस्तक. स्वतःसाठी ही फुलं आणि अजून फुलं घेतलेत आपण. फुल मार्केटमध्ये गेले आणि चाफा नाही घेतला असं कसं शक्य आहे? एक हे बघा किती सुंदर आहेत, किती म्हणजे युनिक आहेत काहीतरी. दोन झुमके मी ट्राय केलेले, एक 100 रुपयाला मिळालाय. ऐक, किती झुमके घ्या, सगळं कमीच आहे. तर भारी वाटतंय खूप खूप स्ट्रेस्ड आउट झालेले एका गोष्टीमुळे, त्याच्यामुळं म्हटलं यार आता थांबायचं नाहीये घरी, दुपारूनच मस्तपैकी बाहेर जायचं. आणि त्यातली त्यात थोडीशी बाईक राईड, थोडीशी बसचा प्रवास, इतकं सगळा दिवस सुंदर गेलाय माझा. तर असंच फिरत राहा, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आनंदी राहा, मजेत राहा, खुश राहा, समाधानी राहा, जवळच्या माणसांना जपा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची मेंटल हेल्थ. ज्या ज्या लोकांमुळं तुमच्या मेंटल हेल्थला त्रास होतो, तुम्हाला त्रास होतो ना, त्या लोकांना खरंच आयुष्यातून कटआउट करा. म्हणजे लिटरली हा ना सतत मी सांगत आलेली आहे की तुमची मेंटल हेल्थ हे सगळं आहे, हेच सगळंच आहे. आणि अशा पैशाला काहीच अर्थ नाही आहे, अशा नात्यांना काहीच अर्थ नाही जिथून तुम्हाला ना टेन्शन भेटतं. तर मला असं वाटतं की मेंटल हेल्थला पहिले प्रायोरिटी द्या. जिथून तुम्हाला त्रास होतोय ती जागा सोडा, ती लोकं सोडा आणि स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. हा माझा पर्सनल अनुभव आहे. आणि स्वतःसाठी फुलं घ्या, स्वतःसाठी सुंदर सुंदर झुमके घ्या. आणि याला एवढे पैसे लागत नाहीत माहिती आहे का, 50 रुपयाची फक्त फुलं आहेत. तर हे कॉस्टली नाहीये, आनंदी राहणं कॉस्टली नाहीये, फक्त तुमच्या गरजा छोट्याशा पाहिजेत. चला तर मग परत व्लॉगची सांगत करतो. बाय, काळजी घ्या.